रोज रोज काय भाजी बनवायचं प्रत्येकाला टेन्शन असतंच. रोज रोज भाजी डबा म्हटला की भाजीचं टेन्शन. तर संध्याकाळी मी काय केलेलं, असा फरसबीचा ठेचा बनवलेला आणि भाकरी बनवलेली. ही नवीनच रेसिपी मी हे केलेली आहे, ट्राय केलेली आहे. तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट करून नक्की सांगा. आणि परसबीची भाजीसुद्धा आवडत नसेल तर अशा प्रकारे परसबीचा ठेचासुद्धा म्हणजे आपल्या बिनीचा ठेचा नक्की कर घरी करून बघा. तर माझ्याकडे एक कटोरीच बिनीस होते, मग तोंडी लावण्यासाठी मी असा परसबीचा ठेचा बनवलेला आणि मस्त असा झालेला. मी काय एकदम तिखट वगैरे काही बनवलेला नव्हता, मुलं पण खातील असा ठेचा बनवलेला संध्याकाळच्या जेवणामध्ये. तर त्यासाठी मी साहित्य काय काय घेतलं आहे, माझ्याकडे थोडेसेच बिनीस होते. तर हे बे बिनीस मी स्वच्छ कापून घेतलेले आहे. शेंगदाणे, मीठ, हळद घेतलेले आहे, लसूण कळ्या, जिरं आणि कोथिंबीर घेतलेले आहे. तर भाकरी करून झालेल्या तव्यावरच मी हा तवा गरम होता त्याच्यातच मी हे ठेचा करून घेणार आहे.
तव्यामध्ये एक चम्मच तेल टाकून घ्यायचं आहे. एक चम्मचपेक्षा थोडंसं जरी जास्त टाकलं.
तर एक चम्मच तेल टाकलेला आहे. तर शेंगदाणे, परसबी म्हणजे आपले बिनीस, कोथिंबीर, जिरं, लसूण भाजून घ्यायचे आहे व्यवस्थित. व्यवस्थित भाजल्यामुळे काय वास वगैरे येत नाही बिनीसचा आणि खूप छानसुद्धा चव लागते. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की तुम्ही जेव्हा आपण बिनीची भाजी बनवता तेव्हा बिनीस असे भाजून घ्या, म्हणजे खूप छान कलरसुद्धा आणि मस्तसुद्धा लागतात असे चवीला. तर असं मी भाजून घेतल्यानंतर हे ठेचायला घेतलेला आहे. तव्यातच ठेचून घेते. तुम्हाला जर तव्यामध्ये ठेचायचं नसेल तर मिक्सरमध्ये सुद्धा तुम्ही मोठं मोठं वाटण करून घेऊ शकताय. आणि इकडं मी असं तव्यामध्येच ठेचून घेते. मोठं मोठंच ठेचायचा आहे, खूप छान लागतो ठेचा हा, नक्की करून बघा. आणि ही रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इकडे बघा मोठा मोठा मी ठेचून घेतलेला आहे. पाहुण्या पाहुणे घरी आले तर नवीन असं काहीतरी रेसिपी करून दाखवा, म्हणजे त्या पाहुण्यांनासुद्धा अशा खूप रेसिपी आवडतील. इकडे बघा मस्त झालेला आहे तोंडी लावण्यासाठी. आणि असं काय काय नवीन नवीन मी रेसिपी तुम्हाला दाखवत असते. हे पाहिजे असेल तर बेल आयकॉनला प्रेस करा. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये अशी भाकरी आणि हा ठेचा बनवलेला नक्की ट्राय करा.